श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. काषाय वाससमजं कमलाक्षमेकं मालाकमण्डलुधरं रमणीयलीलं गोश्वान क्रीडनपरं निगमान्तकेलिं देवत्रयात्मकमहं सततन्नतोऽस्मि. कामं कल्पद्रुमो ह्येष साधुवृन्दानुसेवितः दत्तात्रेयो महायोगी कलौ श्रीपादवल्लभः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. मानस पूजेमध्ये रामरायांच्या मुखाला लावलेली वाटी, परंतु बाहेर चालू असलेल्या नौकेत चालू असलेल्या हल्लकल्लोळामुळे मानसपूजेत रामाच्या मुखाला लावत असताना ती वाटी खाली सांडली, मानसपूजेतली. परंतु त्या वाटीत मानसपूजेत सांडलेली असली तरी सुद्धा प्रत्यक्षात दूध खाली सांडलेलं पाहिलं आणि यावरून सगळ्यांना त्यांचा अधिकार काय तो कळला. गोवर्धन बाबांच्या कानावरती ही बातमी पोहोचली. ते म्हणाले, हा सामान्य नव्हे, असं आपण कालपर्यंत पाहिलं. इकडे काय झालं, अंदाजे तीन साडेतीन वर्षाचा कालावधी जालवणहून मथुरेला गोवर्धन बाबांच्याकडे नारायण महाराजांचा मुक्काम झाला, नारायणांचा मुक्काम झाला. पण इकडे जालवणला तात्या पुराणिक पुत्रविरहानी अतिशय व्याकुळ असे झाले. स्वाभाविक आहे. पहा यांची परिस्थिती किती बिकट झाली असेल. आपण सर्व व्यवहार करणारी मंडळी आहोत, आपण सर्व प्रापंचिक जीव आहोत. आपण थोडीस थोडासा व्यवहारिक भूमिका याच्यातली तपासून बघूया. आपल्या पुत्राचा विवाह आपण करून दिलाय आणि पाच सहा महिने होतात न होतात, सहा सात महिने होतात न होतात, तोपर्यंत आपला मुलगा काहीही पत्ता न सांगता, काहीही कल्पनाच न देता ती नववधू आपल्या घरामध्ये आहे. जबाबदारी आहे, ज्या समाजात आपण राहतोय त्या समाजाला उत्तर देणं आपलं काम आहे. आणि आपला मुलगा घरदार सोडून निघून गेलाय, किती व्याकुळता असेल त्यांच्या अंतःकरणात, आपण कल्पना न केलेलीच बरी. त्या तात्या पुराणिकांना पुत्रविरहाने अत्यंत व्याकुळ झाले होते. नवे नवे त्यांनी गावातल्या बऱ्याच लोकांना सांगून ठेवलं, म्हणाले तुम्ही जर कुठे फिरतीवर असाल, कुठे तीर्थक्षेत्रांवर गेलात, आजूबाजूच्या उत्तर हिंदुस्थानातल्या कुठल्या तीर्थक्षेत्रांवर गेलात, मध्य प्रदेशात कुठे गेलात, महाराष्ट्रात गेलात आणि आमचा मुलगा जर तुम्हाला कुठे दिसला, तो लहान वयापासून विरागी वृत्तीचा आहे म्हणाले, जर कुठे दिसला ना तर नक्की त्याला आमचा निरोप सांगा. म्हणून वडिलांनी अतिशय शोकविवल होऊन आपल्या गावातल्या ग्रामस्थांना सांगून ठेवलं होतं की आमच्या मुलाची वार्ता जर कुठे असेल तर लक्षात लक्ष ठेवा.
नशीब असतं ना, त्या नशिबाप्रमाणे प्रारब्धाप्रमाणे सर्व घटनाक्रम चालू असतो. पूर्वदत्तेषु या विद्या पूर्वदत्तेषु यद्धनम पूर्वदत्तेषु या भार्या अग्रे धावती धावती. साडेतीन चार वर्षाचा कालावधी मथुरेला सत्पुरुषांच्या सहवासात राहण्यात गेला. पण जर परत गृहस्थाश्रम जर स्वीकारायचा असेल, गृहस्थाश्रम म्हणजे जर परत घरी येणं जर असेल तर कर्मगती माणसाला बरोबर खेचून आणते. जसं नारायणाच्या बाबतीत, जसं लहानपणी आपण एकदा पाहिलं रामदास स्वामींच्या घटनेप्रमाणेच फडताळावरती बसलेले होते ते नारायण आणि हे नारायण, तसंच नारायण महाराज सुद्धा म्हणजे रामदास स्वामी सुद्धा कीर्तनाला एकदा असताना जांबेला, समर्थांच्या जांबेचा एक श्रोता त्या देवीच्या ठिकाणी अंबेजोगाईला त्यांना भेटला. तसंच नेमकं यांच्या चरित्राख्यानाच्या बाबतीत सुद्धा घडलं, थोडंसं साधर्म्यच त्या पद्धतीनेच असं म्हणूया. मी एवढ्यासाठीच खुलासावर सांग सांगायचा उद्देश असा की बऱ्याच लोकांना ते चरित्र माहिती आहे, जाता जाता सांगावं म्हणून फक्त हा खुलासा की रामदास स्वामींच्या चरित्राप्रमाणेच या नारायणांच्या चरित्रामध्ये सुद्धा प्रसंग घडला. मथुरेला यमुनेच्या काठी स्नान करतायत नारायण आणि सकाळची वेळ आहे, यमुनेचं पाणी अर्घ्य देतायत आणि अर्घ्य देताना एक माणूस शेजारच्या अंतरावरती, एक दोन हात अंतरावरती उभा होता. तो लांबून पाहतोय. आता तीन साडेतीन वर्षात दाढीजटा वाढलेल्या, उंच पुरा तेजस्वी असा तरणाबांड हा पोरगा, पण लांबून या माणसानं पाहायला लागलं, बघतोय, आणखीन निरखून बघतोय. नारायण महाराज अर्घ्य देतायत. त्यांच्या लक्षात आलं की हा आपल्याकडेच निरखून पाहतोय. त्यांच्या लक्षात आलं. मग काय प्रसंग घडला? त्यांनी हळूच विचारलं, म्हणलं काय पाहिजे आपल्याला? तो माणूस पुढे आला, त्याने विचारलं आपण कुठं राहता? आता हे असे प्रसंग असतात, घर सोडून आलेली व्यक्ती आहे, ते स्वतःचं नाव आणि पत्ता कशाला सांगतील? ते म्हणाले आम्ही आश्रमात राहतो. कुठल्या आश्रमात राहता? ते म्हणाले आम्ही गोवर्धन बाबांच्या आश्रमात राहतो. बर, आपलं मूळ गाव कळू शकेल का हो स्वामी महाराज? त्या पांथस्थानी विचारलं, त्या निरखून बघणाऱ्या यात्रेकरूंनी, मथुरेत आलेल्या यात्रेकरूंनी विचारलं. का? कारण तो यात्रेकरू जो आला होता ना, तो त्या जालवण गावचा होता आणि त्याला पक्की खात्री पटली की ह्या दिसण्या असण्यावरून, वावरण्यावरून हा आपल्या तात्या पुराणिकांचा मुलगाच असावा. फक्त खात्री करून घेत होता. तो आलेला पांथस्थ खूप खोदून खोदून विचारतो. हे पाहिल्यानंतर नारायण महाराजांनी विचारलं, का हो तुम्हाला काय करायचंय? म्हणाले माझं मूळ गाव कुठलं आहे? मी कुठल्याही गावचा असेल, मी इथे राहायला आलोय गोवर्धन बाबांच्याकडे.
त्या पांथस्थाची पक्की खात्री पटली की हा आपल्या तात्या पुराणिकांचाच पोरगा आहे. इकडे वडील अतिशय शोकविवल आहेत, अतिशय व्याकुळ अंतःकरणाने रोज त्याचं नाव काढून रडतायत आणि या हा पोरगा चांगल्या मार्गात आहे, परमार्थ मार्गात आहे, पण घरामध्ये त्रास होतोय घरच्यांना आणि हा इथे अशा पद्धतीने, हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. त्यांनी काय केलं, हात जोडले आणि तो प्रार्थना करतो, म्हणलं महाराज तुम्ही तुमचा परमार्थ मार्ग धरलाय, मी माझ्या मनात आलेले विचार मांडतो. झाशीच्या जवळ जे जालवण नावाचं गाव आहे त्या जालवण गावातल्या तात्या पुराणिकांचा मुलगा घर सोडून गेलाय, गेले साडेतीन चार वर्ष झाले, ते तर तुम्ही नव्हे ना? त्या पांथस्थानं आपल्या मनातला जो मुद्दा होता तो ठामपणे मांडला. काय प्रसंग घडला बघा. तो विषय फक्त काढला आणि अंगावरती शहारे आले. शेवटी जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी म्हणतात ना, त्याप्रमाणे आपलं घरची आठवण शेवटी कोणाला नसते हो. परंतु ती आठवण, ती ओळख लपवण्याचा प्रयत्न सुरू केला. एक नाही दोन नाही, काही केल्या ते आपला काही थांग पत्ता लागू देत नाही हे पाहिलं आणि या पांथस्थानी काय केलं तर त्या गोवर्धनदास बाबांना, हटयोग्यांना, सिद्धयोग्यांना गाठलं आणि त्यांना एकंदरीत सगळा आढावा सांगितला, घरातली सगळी हकीकत सांगितली आणि हे आमच्या तात्या पुराणिकांचेच चिरंजीव नारायण असणार आणि तेच ते आहेत हे खात्रीशीर मी सांगतो, हे अगदी खात्रीनं सांगितलं. आणि ते तुम्ही जर त्यांना सांगितलं की घरी परत जा तरच हे घरी परत येतील. म्हणून थोडंसं त्या आलेल्या यात्रेकरूंनी पांथस्थानी जालवण गावातल्या गोवर्धन गोवर्धन बाबांच्या कानावरती घातल्यामुळे गोवर्धन बाबांनी आज्ञा केली नारायणांना. नारायणांची इच्छा नव्हती जाण्याची, परंतु नारायणांना स्वगृही परत जाण्याची आज्ञा गोवर्धनदास बाबांनी केली. आता या गोवर्धन बाबांनी आज्ञा केली, परंतु दत्तभक्तीचा मार्ग यांच्या आयुष्यात कसा सुरू झाला आणि त्यांनी पुढे दत्तभक्ती कशी केली, इथे आयुष्याला जे या टप्प्याला जे वळण मिळालं ते काय होतं, उद्याच्या चरित्राख्यानात मी आपल्याला सांगतो. आज इथेच वाणीला विराम देऊ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.